ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगड तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी संतोष सावंत भोसले तर उपाध्यक्षपदी राहुल पाटील. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाच्या तालुका अध्यक्षपदासाठी संतोष सावंत भोसले, संपादक चंदगड टाइम्स, तर उपाध्यक्षपदी राहुल पाटील, संपादक सत्यघटना यांची सन दोन हजार सव्वीस दोन हजार सत्तावीस या वर्षासाठी सर्वानुमते निवड करण्यात आली आहे.
चंदगड तालुका पत्रकार संघाच्या वतीनं दर्पण व पत्रकार दिनाचे औचित्य साधून झालेल्या कार्यक्रमानंतर चंदगड तालुका पत्रकार संघाच्या कार्यकारिणीची बैठक संस्थापक अध्यक्ष उदयकुमार देशपांडे व अध्यक्ष श्रीकांत पाटील यांच्या प्रमुख अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीत सन दोन हजार सव्वीस दोन हजार सत्तावीस वर्षासाठी ही निवड करण्यात आली. जिल्हा कार्यकारिणी सदस्य श्रीकांत पाटील यांनी संस्थापक अध्यक्ष उदयकुमार देशपांडे यांच्या हस्ते अध्यक्ष संतोष भोसले, उपाध्यक्ष राहुल पाटील यांना पुष्प देऊन अभिनंदन करण्यात आलं. यावेळी संस्थापक अनिल धुपदाळे, उत्तम पाटील, सागर चौगले, संजय पाटील, मारुती पाथरवट, संजय के पाटील, राजेंद्र शिवणगेकर, प्रदीप पाटील, संदीप तारळीहाळकर इत्यादी उपस्थित होते. शेवटी आभार सागर चौगले यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी नारायण सुतार, सोनाळी.